नमस्कार, welcome to my channel. आज आपण बनवूयात एकदम हेल्दी आणि टेस्टी दुधी भोपळ्यापासून तयार होणारा नाश्ता, तो म्हणजेच दुधी भोपळ्याचे आप्पे. दुधी भोपळ्याचे आप्पे तुम्ही खाल्लेत का? नाही ना? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी. त्यासाठी मी इथे एक वाटी मुगाची डाळ आणि एक वाटी तांदूळ चार तास भिजवून घेतले. अर्धा तास भिजवलेली अर्धी वाटी पोहेसुद्धा घेतले आहेत. त्यानंतर आपल्याला जवळपास अर्धा किलो इथे दुधी भोपळा असा बारीक बारीक कापून घालायचा आहे. त्यामध्ये थोडीशी हिरवी मिरचीसुद्धा घालूया आणि अद्रक, जिरं आणि चवीनुसार मीठसुद्धा घालूया. त्यानंतर याला मिक्सरमध्ये आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे आप्पे खाताना तुम्हाला असं अजिबात वाटणार नाही की हे यामध्ये आपण दुधी भोपळा घातलेला आहे. तर असं फाईन वाटून घ्यायचं, बाउलमध्ये काढून झाकून बाजूला ठेवून द्यायचं. आता यासोबत खाण्यासाठी झटपट तयार होणारी चटणी तयार करायला घेऊया. त्यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, अर्धी वाटी खोबरं, भरपूर कोथिंबीर, अद्रक, लसण, जिरं घालायचं, चार हिरवी मिरची घालायची, तीन चमचे डाळवं घालायचं, थोडंसं पाणी घालून मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. छान असं वाटलं गेलं की कडकडीत असं तेल गरम करायचं. त्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता, लाल मिरची, थोडासा हिंग घालायचा आणि तयार तडका चटणीवर घालायचा. चवीनुसार मीठ घालून मस्त व्यवस्थित मिक्स करायचं. म्हणजे आपली इथे झटपट तयार होणारी चटणी तयार झालेली आहे. आता माझ्याकडे शिमला मिरची नव्हती म्हणून मी जाड कमी तिखट असलेली मिरची घातली. त्यानंतर आवडीनुसार कांदा, टोमॅटो, स्वीटकॉर्न घातलेत आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून याला आता व्यवस्थित असं मिक्स करायचे. व्हेजिटेबल्स आपल्या आवडीप्रमाणे घालायचे. आता मी इथे एक चमचा बेकिंग पावडर घालते आहे. तुम्ही खायचा सोडा किंवा इनो वापरला तरी चालेल. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे, म्हणजे काय हे बेकिंग पावडर सगळीकडे असं पसरलं पाहिजे. आता आपलं आप्पे पात्राला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि पळीच्या साहाय्याने एक एक पळी आपल्याला आप्पे पात्रामध्ये घालायचं आहे. अशा पद्धतीने आता हे व्यवस्थित असं घालून झालं की यावर झाकण ठेवायचं आणि पाच ते सात मिनटं छान याला वाफवून परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने वरून व्यवस्थित असं कोरडं झालं आहे. आता आपण याला पलटून घ्यायचं आहे. मग काय एक ते दीड मिनटामध्ये आप्पे इथे तयार झालेले आहेत. पहिल्यांदा जेव्हा हे आप्पे बनवले ना तर बिलकुल असं वाटत नव्हतं की हे दुधी भोपळ्याचे असतील म्हणून. तुम्हीसुद्धा हे आप्पे एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा आवडतील. तर इथे आपले एकदम हेल्दी आणि चवीला अप्रतिम असे दुधी भोपळ्याचे आप्पे तयार झालेले आहेत. नक्कीच तुम्हाला आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.